हॅलो फ्रेंड्स, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या अशा काही महत्त्वाच्या टिप्स पाहणार आहोत. उन्हाळ्यात बनवले जाणारे साठवणीचे पदार्थ करताना या टिप्स तुम्हाला नक्की उपयोगी पडतील. उपवासासाठी लागणारे साबुदाण्याचे पापड करायचे असतील तर त्यामध्ये लाल तिखट घालण्याऐवजी हिरव्या मिरचीची पेस्ट करून घालावी. असे बनवलेले साबुदाण्याचे पापड चवीला छान लागतात. चपाती केल्यानंतर वातड होतात, अशावेळी काय करायचं? चपाती बनवल्यानंतर ज्या डब्यात चपाती ठेवायची आहे त्यात एक आल्याचा तुकडा ठेवला तर बनवलेल्या चपात्या किंवा पोळ्या छान नरम राहतील. बाजारातून लिंबू आणल्यानंतर ते कडक होतात. अशावेळी बाजारातून आणलेल्या लिंबूंना स्वच्छ धुवून पुसून थोडेसे तेल लावून ठेवावे, त्यामुळे लिंबू बराच काळ टिकून राहतात. पावभाजी करायची असेल तर पावभाजीला छान रंग येण्यासाठी भाज्या शिजवत असताना त्यामध्ये अर्धा बीटचे काप करून घाला. बीटमुळे भाजीला रंग छान येतो. बेसन न वापरता ताकाची कढी जर बनवायची असेल तर फोडणी दिल्यानंतर ताक मिक्स केल्यानंतर ताकाला उकळी येण्याअगोदर गॅस बंद करावा, त्यामुळे कढी फुटत नाही. कढी बनवत असताना एक चमचा साखर नेहमी घालावी. आंबट गोड तिखट चवीची कढी चवीला छान लागते. उन्हाळ्याचे सांडगे, पापड, कुरडई करायची गृहिणींची लगबग सुरू आहे. मग कुरडई केल्यानंतर किंवा पापड केल्यानंतर कुरडईचा चुरा शिल्लक राहतो किंवा पापडांचा चुरा शिल्लक राहतो. तो चुरा मिक्स करायचा आणि त्याची सुकी भाजी बनवायची, चवीला छान लागते. गव्हाच्या कुरडया करायच्या असतील तर शक्यतो खपली गव्हाच्या करायच्यात. खपली गव्हाच्या कुरडया खूप छान होतात. तुम्हाला गहू जर वापरायचाच असेल तर शक्यतो खपली गव्हाच्या शेवया, कुरडया यांची टेस्ट खूप छान लागते. बटाट्याचे चिप्स पांढरे शुभ्र होण्यासाठी बटाट्याचे चिप्स बनवण्या अगोदर बटाट्याचे काप बनवून रात्रीच पाण्यात भिजत घालावेत, तर सकाळी ते काप स्वच्छ पाण्यातून काढून नंतर शिजवावे, त्यामुळे बटाट्याचे चिप्स पांढरे शुभ्र होतात. सांडगे बनवायचे आहेत आणि सांडगे तोडायचा कंटाळा येत असेल तर चकलीच्या साच्याच्या साहाय्याने त्याच्या चकल्या पाडा आणि नंतर तोडून घ्या, असंही तुम्ही करू शकता. नुसता रवा वापरून शेवया करायच्या असतील तर नुसत्या रव्याच्या शेवया न करता 5 किलो रवा असेल तर 2 किलो त्यामध्ये गव्हाचे पीठ असे प्रमाण वापरावे. शेवया चवीला छान लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.